जे के पाटील इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजतर्फे A I animation, automation, coding आणि रोबोटिक प्रदर्शन भरवण्यात आले असून ह्या प्रदर्शनाचे उद्घाटन स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंटचे जॉईंट कमिशनर रवींद्र शिसवे ह्यांच्या शुभ हस्ते झाले. आठ व नऊ नोव्हेंबरला दहा ते पाच या वेळेत जे के पाटील इंग्लिश स्कूल भोपर येथे हे दोन दिवसीय प्रदर्शन सर्वांसाठी खुले आहे. सदरील प्रदर्शनामध्ये तीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून चोपन्न प्रदर्शन यामध्ये सादर करण्यात आले आहे. शाळेचे संस्थापक अध्यक्ष गजानन पाटील व सचिव मंजुळा पाटील ह्यांच्या मार्गदर्शनाखाली व आयोजनाने सदरील प्रदर्शन यशस्वीरित्या संपन्न होत आहे. सदरील उद्घाटनाप्रसंगी शाळेचे संस्थापक अध्यक्ष गजानन पाटील, सचिव मंजुळा पाटील, स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंटचे जॉईंट कमिशनर रवींद्र शिसवे, आमदार कोकण विभाग शिक्षक Dnyaneshwar Mhatre, irrigation department class one officer Mahendra Patil, Sarvodaya विद्यालयाचे ट्रस्टी वसंत पाटील, राष्ट्रवादीचे ब्रह्मामाई ढोकळे सर, राजेंद्र पाटील, सचिन जोगलेकर, विलास जाधव, नरेश पवार, राजेंद्र पाटील, नयना पाटील, सतीश मोरे, यज्ञेश पवार, सर्व ट्रस्टी, प्रिन्सिपल, शिक्षक वर्ग, पालकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. सदरील प्रदर्शनाला अनेक शाळेतील विद्यार्थ्यांनी भेट दिली व अनेक शाळा ह्या प्रदर्शनाला भेट देणार आहेत.
आज जे के पाटील येथील विद्यालयामध्ये जे के पाटील विद्यालयामध्ये रोबोटिक एक्झिबिशनसाठी मी आवर्जून मुंबईमधून आलो आहे आणि इथे आल्यानंतर एवढा लांबचा प्रवास केल्यानंतर खरंच समाधान वाटलं, कारण खूप कौतुकास्पद असं काम आहे. मला सांगण्यात आलं की दरवर्षी हे एक्झिबिशन भरतं आणि मी जवळपास आवर्जून सगळ्या जे काही डेमॉन्स्ट्रेशन्स होते त्या ठिकाणी गेलो आणि जी मुलांची तयारी इथल्या शिक्षकांनी करून घेतलेली आहे, त्यांच्यामधली ती ऊर्जा, त्यांच्यामधलं सायंटिफिक टेम्परामेंट, त्यांच्यामधला उत्साह मला खूप वाखाणण्याजोगा वाटला. आणि म्हणजे हे काम जे आहे हे म्हणजे फक्त एक एक्झिबिशन पुरतं नाही आहे. या निमित्तानं या मुलांना टीमवर्कचं महत्त्व समजून सांगणं, कारण ज्या पद्धतीनं मुलं डेमॉन्स्ट्रेट करतायत आणि डेमॉन्स्ट्रेट करताना एकमेकांशी त्यांचं जे कॉर्डिनेशन आहे खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि काही प्र म्हणजे प्रयोग जे होते ते खरंच चांगले होते की ज्यावेळेला मी प्रत्येकाला क्रॉस क्वेश्चन्स केले तेव्हा अनेक मुलं त्याची उत्तरं देऊ शकली आणि इथल्या टीचर्सनी खूप मेहनत घेतलेली आहे. प्रत्येक डेमॉन्स्ट्रेशनच्या मागे त्याचं एक एक्सप्लेनेशनसुद्धा आहे. जरी इंग्लिश मिडियम असेल तरी माझ्या मते या मुलांना त्याच्या बरोबरीनं, कारण हे जे सगळं आपण एक्सप्लेन करतोय, कारण इंग्लिश मिडियममध्ये त्यांची लँग्वेजवरती हुकूमत होतेच आहे, त्याच्याकरता त्या फ्लुएन्सीसाठी आपण इथे पाठवतोय. पण त्याबरोबरीनं जितकं शक्य होईल, कारण हे शेवटी त्याचे लाईन्स आहे, जेव्हा ते जाऊन हे आपल्या आईला आजीला सुद्धा एक्सप्लेन करू शकतील की आम्ही काय केलं, हे कशावर आहे, त्यावेळेला त्या आजीला आईला होणारा आनंद तो सुद्धा खूप वाखाणण्याजोगा असेल. आणि त्याच्यामुळे माझी थोडीशी सूचना आहे, कारण यामधनं म्हणजे फक्त एक प्रेझेंटेशनचा भाग नाही आहे, यामधनं ते प्रिन्सिपल्स त्यांनी समजून घ्यायचे, ते प्रिन्सिपल्स ॲडॉप्ट करायचे, त्याच्यावर काम करायचं आहे. त्यामुळे अजून एक माझी छोटीशी सूचना आहे की या एक्झिबिशन नंतर या मुलांनी जे काय केलं होतं त्याच्यावरती एक प्रोजेक्ट रिपोर्ट त्यांनी दिला पाहिजे. तो प्रोजेक्ट रिपोर्ट त्यांनी सबमिट करून घ्यावा की काय अनुभव होते, काय प्रश्न विचारले, तुम्हाला त्याच्यातनं काय मिळालं. म्हणजे ही निरंतर चालू राहणारी प्रक्रिया आहे. कारण सायंटिफिक टेम्परामेंट ही एका दिवसापुरती, जसं आपण व्रत किंवा वैकल्य एका दिवसाचं करतो तसं नसतं, तर सायंटिफिक टेम्परामेंट ही वाढवत नेण्याची गोष्ट आहे आणि खूप चांगली सुरुवात या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे तिच्यामध्ये सातत्य राहील ही मी अपेक्षा व्यक्त करतो. जे के पाटील विद्यालयाचे आणि ज्युनियर कॉलेजचे जे गजानन पाटील साहेब आहेत, तिथले प्रिन्सिपल्स आहेत, त्यांचे टीचर्स आहेत, त्यांचं सगळ्यांचं कौतुक करतो.
बरं, आता सध्या ए आयचं युग येत आहे, ए आय येत आहे, त्याबद्दल तुम्ही एकूण काय सांगाल?
आवर्जून असं मला असं वाटतं की हे मुलं बऱ्याच वेळेला मोबाईलवर आणि याच्यावरती चॅट जी पी टी म्हणजे ए आय याच्यापुरतं, आणि ही टीचर्सची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की टीचर्सनी की ए आयच्या मदतीनं आपलं जीवन सुकर कसं होईल, म्हणजे ए आय काय करतं, जे पूर्वी जे आपण एवढी वर्षे कम्प्युटर वापरला, इंटरनेट वापरला, त्याच्यापेक्षा ए आयमध्ये काय आहे हे मुलांना समजून अजून जास्त चांगल्या पद्धतीने समजून सांगावं, जेणेकरून कुठेतरी काहीतरी वेगळं आणि त्याचे काहीतरी चुकीचे म्हणजे असतात, कारण प्रत्येक गोष्टीला नेहमी दोन बाजू असतात, एक काळी बाजू आणि एक हे, तर त्यातली एखादी चुकीची गोष्ट कधी शिकतील, त्याच्याऐवजी शिक्षकांनीच की ती कशा पद्धतीने त्याचा फायदा करून घ्यायचा आहे, प्लस त्याचा गुलाम कसं व्हायचं नाही. Because A I जो आहे की ए आय हा आपला स्लेव असला पाहिजे, it should not master us. जोपर्यंत तो आपला गुलाम आहे तोवर आपल्या फायद्याचं काम करेल, ज्या क्षणाला तो आपला मास्टर बनेल तेव्हा तो आपल्याकडनं चुकीचं काम करून घेईल. आणि त्याच्यामुळे या मुलांना ए आय शिकवताना मला असं वाटतं प्रत्येक शाळेची जबाबदारी आहे की ते कंटिन्युअसली, कारण आजच्या जगामध्ये मोबाईलवर याच्यावर घरी गेल्यानंतर आजकाल पालक त्यांच्या हातात मोबाईल देतात, तेव्हा आपण शाळेत जेवढं शिकवतो तितकं ते लर्निंग आणि डी लर्निंग त्या ठिकाणी होत असतं. किंवा पुन्हा शाळेची जबाबदारी आहे की जर कुठे जर बाजूला गेला असेल तर पुन्हा त्याला त्या रांगेत आणणं, त्या लाईनमध्ये आणणं आणि पुन्हा ते प्रॉपर लर्निंग कसं होईल आणि ते युटिल ती त्या लर्निंगचं युटिलिटी हे त्याच्या आणि सोसायटीच्या बेटरमेंटसाठी कसं असेल ते. आणि हे सुदैवानं म्हणजे माझी सूचना होऊन केलं याचा अर्थ या ठिकाणी होत नाही असं नाही.
फक्त एक अ, म्हणजे बाईटच्या रूपात सांगताना की शाळेमध्ये जेव्हा आपण शिकवतो की रस्त्याने डाव्या बाजूने चालावं, तेव्हा खरंच रस्त्याने डाव्या बाजूने चालावं हे शिकवलं पाहिजे की शाळेमध्ये प्रश्न विचारला की कोणत्या बाजूने चालावं, त्याचं उत्तर काय लिहिलं तर मार्क मिळतील एवढं शिकवू नये, एवढीच माझी अपेक्षा आहे.